विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून आठवडा उलटल्यानंतरही महायुतीकडून मुख्यमंत्री पदाचे नाव अद्याप जाहीर करण्यात आलेलं नाही. शपथविधीला विलंब होत असल्याने मुख्यमंत्री पदासाठी भाजपमधून वेगवेगळ्या नावांची चर्चा रंगू लागली आहे. यामध्ये पुण्याचे खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचेही नाव अनपेक्षितरित्या चर्चेत आलं होतं. त्यामध्ये मुरलीधर मोहोळ खरंच मुख्यमंत्री होणार का अशा चर्चा पुण्यात रंगल्या होत्या आणि त्यावर आता स्वतः मुरलीधर मोहोळ यांनीच उत्तर दिलंय. नेमकं काय झालं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. मुरलीधर मोहोळ यांनी आपल्या एक्स या सोशल मीडियाच्या माध्यमातून मुख्यमंत्री पदावर आपल्या नावाची होत असलेली चर्चा खोडून काढली आहे. समाज माध्यमांमधून माझ्या नावाची महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदासाठी होणारी चर्चा निरर्थक आणि कपोकल्पित आहे असं मोहोळ यांनी एक्सवरील पोस्टमधून स्पष्ट केलंय. मुरलीधर मोहोळांची ही पोस्ट नेमकी काय आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. समाज माध्यमांमधून माझ्या नावाची महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदासाठी होणारी चर्चा निरर्थक आणि कपोकल्पित आहे. आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून लढताना महाराष्ट्र विधानसभा निवडणूक आमचे नेते माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात लढलो. महाराष्ट्राच्या जनतेने कौलही ऐतिहासिक दिला. आमच्या भारतीय जनता पार्टीत पक्षशिस्त आणि पार्टीचा निर्णय सर्वोच्च असतो. असे निर्णय पार्लिमेंटरी बोर्डात एकमतावर घेतले जातात, ना की सोशल मीडियाच्या चर्चेवर. आणि पार्लिमेंटरी बोर्डात एकदा का निर्णय झाला तर पार्टीचा निर्णय आमच्यासाठी सर्वोच्च असतो. म्हणूनच माझ्या नावाची सोशल मीडियात होणारी चर्चा अर्थहीन आहे. दरम्यान मुरलीधर मोहोळ यांनी खुलासा करताना देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात आम्ही ही निवडणूक लढवल्याचं सांगत अप्रत्यक्षरित्या तेच मुख्यमंत्रीपदाचे दावेदार असल्याचं सुचवल्याचं दिसतंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या नेतृत्वाखाली भाजप अनपेक्षित निर्णयांसह धक्कातंत्रासाठी ओळखला जातो. राजस्थान आणि मध्य प्रदेशात भाजपने अनेक अनुभवी नेत्यांना बाजूला सारत नवख्या चेहऱ्यांना संधी दिल्याचं पाहायला मिळालं. महाराष्ट्रातही तोच पॅटर्न अवलंबला गेल्यास मुरलीधर मोहोळ यांच्यासारख्या तरुण नेत्याचा विचार होऊ शकतो. पुण्याचे असलेले मुरलीधर मोहोळ हे मराठा समाजातील आहे. तसंच ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित असून भाजपचा हिंदुत्ववादी चेहरा अशी त्यांची ओळख आहे. यंदा पहिल्यांदाच खासदार झालेले मोहोळ यांना केंद्रीय मंत्रिमंडळातही स्थान देण्यात आले. या पार्श्वभूमीवर मोहोळ यांच्या नावाची मुख्यमंत्रीपदासाठीची चर्चा रंगत होती. मात्र आता स्वतः मुरलीधर मोहोळ यांनीच याबाबत खुलासा करत सस्पेन्स संपवल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान 23 नोव्हेंबरला विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर राज्यात महायुती पुन्हा सत्तेत येणार हे स्पष्ट झालं. मात्र नव्या सरकारमध्ये मुख्यमंत्री कोण होणार हे अद्याप स्पष्ट नाही.
दिल्लीत अमित शहांसोबतच्या बैठकीत देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री असतील असं ठरवण्यात आल्याचं कळतंय, परंतु अद्याप याची कुठलीही घोषणा नाही. त्यातच एकनाथ शिंदे शुक्रवारी अचानक महायुतीच्या बैठका सोडून त्यांच्या साताऱ्यातील मूळगावी गेले. त्यामुळे सरकार स्थापन आणि शपथविधी सोहळा लांबणीवर पडल्याची चिन्हे आहेत. देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळात शिंदेंनी उपमुख्यमंत्री पद स्वीकारावे यासाठी भाजप प्रयत्नशील आहे. 5 डिसेंबरपर्यंत शपथविधी सोहळा पार पडेल अशी सूत्रांकडून माहिती मिळते. असो, तोपर्यंत तुम्हाला काय वाटतं, राज्याचा मुख्यमंत्री कोण असेल? तुमचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lokmat.com पाहत रहा. पुण्याहून किरण शिंदेंचा रिपोर्ट, Lokmat.com.